जय श्रीराम मंडळी. देव शांत असतो कारण तो आपल्याला घडवत असतो. कधी तुम्ही देवासमोर उभे राहून मनात विचार केला आहे का, मी इतकं मागतोय पण तू काहीच बोलत का नाहीस? डोळ्यात पाणी, ओठावर प्रार्थना, पण आकाशाकडून काहीच उत्तर नाही. आपण शांततेला नकार समजतो, पण कदाचित तीच शांतता आपल्या आयुष्यातील सर्वात मोठं उत्तर असतं. ही कथा आहे विश्वास डळमळलेल्या पण पूर्णपणे तुटू न दिलेल्या एका मनाची. भाग एक, विश्वासाचा पाया. सचिन लहानपणापासून देवभक्त. आई रोज नामस्मरण करायची. घरात पैशाची कमतरता होती, पण समाधान भरपूर होतं. तो म्हणायचा, देव माझं कधी वाईट करणार नाही. विस्तृत दृष्टांत. जसं घर बांधताना पाया मजबूत असतो तर वादळातही घर कोसळत नाही, तसाच त्याचा विश्वास मजबूत होता. पण त्याला माहिती नव्हतं, पाया कितीही मजबूत असला तरी वादळ येणारच. भाग दोन, अचानक अंधार. एका दिवशी ऑफिसमध्ये नोटीस लागली, कंपनी बंद. हातात कागद, डोळ्यात पाणी, डोक्यात प्रश्न. घरी परतताना त्याला वाटलं जणू संपूर्ण शहर त्याच्याकडे बघून हसत आहे. विस्तृत दृष्टांत. सूर्य मावळतो तेव्हा आपल्याला वाटतं प्रकाश संपला, पण पृथ्वीच्या दुसऱ्या बाजूला तोच सूर्य उगवलेला असतो. आपण जिथे आहोत ते अंधार असतो म्हणून प्रकाश नाही असं होत नाही. भाग तीन, वाढती जबाबदारी. वडिलांची तब्येत खालावली, घरखर्च, औषधं, बहिणीचं शिक्षण. तो देवासमोर हात जोडून म्हणाला, मी खूप काही मागत नाही, फक्त आधार दे. उत्तर नाही. विस्तृत दृष्टांत. जसं नदीला समुद्र गाठायचा असेल तर तिला खडकावर आदळावं लागतं. प्रवाह थांबत नाही, कारण त्याला गंतव्य माहिती असतं. भाग चार, लोकांचे टोमणे. नातेवाईक म्हणाले, इतका देवभक्त आहेस ना, मग देव मदत का करत नाही? तो आतून हादरला. विस्तृत दृष्टांत. जेव्हा सोनं भट्टीत टाकतात तेव्हा बाहेरून पाहणाऱ्याला वाटतं ते जळतंय, पण खरं तर ते अधिक शुद्ध होत असतं. लोक बाहेरून पाहतात, देव आतून घडवतो. भाग पाच, मनाचा राग. एका रात्री त्याने देवाला प्रश्न केला, मी चुकीचं काय केलं? त्या शांत मंदिरात फक्त त्याचा श्वास ऐकू येत होता. विस्तृत दृष्टांत. परीक्षेच्या वेळी शिक्षक बोलत नाही, विद्यार्थ्याला वाटतं तो एकटा आहे, पण शिक्षक शांतपणे पाहत असतो विद्यार्थी किती सक्षम आहे ते.
भाग सहा, तुटलेपण. मित्रांनी फोन करणं बंद केलं, पैसे संपले, स्वतःवरचा विश्वासही कमी झाला. विस्तृत दृष्टांत. झाडाची पानं गळून पडतात तेव्हा झाड ओसाड दिसतं, पण मुळं जिवंत असतात. ऋतू बदलला की पुन्हा पालवी फुटते. भाग सात, आईचा कानमंत्र. आई म्हणाली, देव कधी उशीर करतो पण अंधारात सोडत नाही. त्या शब्दांनी त्याच्या मनात आशेची छोटी ज्योत पेटली. विस्तृत दृष्टांत. गर्भातलं मूल अंधारात असतं, त्याला वाटतं असेल कदाचित जगच नाही, पण आई त्याला वाढवत असते योग्य वेळ येईपर्यंत. भाग आठ, अंतर्मुख होणं. तो पहिल्यांदा शांत बसला, स्वतःकडे पाहिलं. या संकटात तो अधिक संयमी, अधिक समजूतदार झाला होता. विस्तृत दृष्टांत. डोंगर चढताना श्वास लागतो, पण शिखरावरून दिसणारा नजारा वेगळाच असतो. भाग नऊ, छोटा प्रकाश. त्याला छोटी नोकरी मिळाली, पगार कमी पण आशा मोठी. विस्तृत दृष्टांत. रात्रीच्या काळोखात एक छोटी काडी पेटवली तरी दिशा दिसते. पूर्ण सूर्य उगवायला वेळ लागतो. भाग दहा, मागे वळून पाहताना. एक संध्याकाळी तो एकटाच बसला होता. त्याने मागचे दिवस आठवले, ज्या दिवशी तो पूर्णपणे खचला होता. त्या दिवशी आईचे शब्द त्याला सावरून गेले होते. ज्या दिवशी त्याच्याकडे पैसे नव्हते, कोणीतरी अनपेक्षित मदत केली होती. तो हळूहळू समजू लागला, देवाने संकट काढून घेतलं नव्हतं, पण प्रत्येक पावलावर आधार दिला होता. सखोल दृष्टांत. रात्रीचा प्रवासी अंधारात चालतो, त्याला पूर्ण रस्ता दिसत नाही, पण हातातली छोटी कंदील त्याला पुढचं एक पाऊल दाखवते. देव पूर्ण भविष्य दाखवत नाही, तो पुढचं पाऊल सुरक्षित ठेवतो. भाग अकरा ते पंधरा, सत्याचा उलगडा. काही वर्षांनी परिस्थिती पूर्ण बदलली. तो आधीपेक्षा अधिक मजबूत झाला. एका रात्री त्याला स्वप्न पडलं, वाळूत दोन पावलाचे ठसे. संकटाच्या काळात एकच ठसा. तो म्हणाला, तेव्हा तू मला सोडलंस. उत्तर आलं, त्यावेळी मी तुला उचलून चाललो होतो. अंतिम विस्तृत दृष्टांत. आई मुलाला काटेरी रस्त्यावरून नेताना उचलून नेते. मुलाला वाटतं तो चालत नाही, पण आई त्याला पडू देत नाही. देव शांत होता पण अनुपस्थित नव्हता. कथेचा गाभा. पाच सखोल विस्तृत दृष्टांत. दगड आणि शिल्पकार. प्रत्येक घाव भविष्याची मूर्ती घडवतो. बी आणि माती. अंधारशिवाय अंकुर नाही. सोने आणि अग्नी. तापवल्याशिवाय तेज नाही. विद्यार्थी आणि परीक्षा. शांतता म्हणजे दुर्लक्ष नाही. आई आणि मूल. आधार नेहमी दिसत नाही पण असतो. मनाला भिडणारा दहा सखोल कानमंत्र. देवाचं मौन म्हणजे तयारीचा काळ. वादळ झाड मोडतं, पण मुळं घट्ट असतील तर ते उभं राहतं. अंधार म्हणजे शेवट नाही, तो नव्या पहाटेचा प्रारंभ असतो. प्रत्येक अश्रू प्रार्थनेला खोल करतो. संकट आत्म्याला परिपक्व करतं. देव आपल्याला मागितलेलं नाही तर आवश्यक ते देतो. वेळ निघून जात नाही, ती आपल्याला घडवते. तुटलेपणातूनच खंबीरपणा जन्मतो. विश्वास म्हणजे उत्तर मिळणं नाही, उत्तर येईपर्यंत थांबणं आहे. देव कधीच सोडत नाही, आपणच त्याला शांततेचा अर्थ चुकीचा लावतो. शेवटचा संदेश. देव बोलत नाही म्हणून तो दूर नसतो. तो कदाचित तुमच्यासाठी सर्वात योग्य वेळ घडवत असतो. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय सियाराम.